हाय गाई, शुभ सकाळ. तर सकाळ आपली अशी गुडगुडच असते माहिती आहे ना, पण आज म्हणजे धावत धावत सकाळ होते. तर चला मग ट्रेन पकडायची. तुमचे फोटो कधी तुम्ही काढतात बोलले का लंच के टाइम पे. चला जेवायला या. अक्षरांनी बरंच काय आणलंय. आम्ही आज दोघीच आहे म्हणून आमचा व्हिडिओ आज मी केला. अजून दोन जण नाही आहेत, वेळ आहे त्यांना, खूप काम आहे.
बहुत काम कर रहे हैं.
हां, आम्ही आहोत दोघी काम करायला. तर चला परत भेटूया. तर हाय, आत्ताच आले घरी, थकली आहे, खूप थकली आहे. मोराने बत्ती लावली आहे. हे माझे स्वामी. वाटण करून ठेवते आज. काय, आज आम्हाला बाहेर जायचं आहे. आज दादा आम्हाला बाहेर नेतोय, म्हणजे आम्ही दोघं बाहेर जेवायला. नवऱ्याने सगळी तयारी करून ठेवलं, सगळं चकाचक चकाचक करून ठेवलेलं आहे नवऱ्याने. फक्त आता हे मी पसारा केला. तर चला बघूया. तर आम्ही निघालो आहे, मी रेडी झाली आहे, तयार एकदम जाण्यासाठी. आणि हे दोघं पण तयार आहेत, सिद्धू पण तयार आहे रे. सिद्धू, सिद्धू चल. यांचे पप्पा पण. तेंडुलकर दिसत पण नाही. थांब, इथून करूया. दादा आला आमचा दादा. हाय. हे काय चिकन, हे मटन आहे ना? आणि हे प्रॉन्स. वाव, प्रॉन्स पप्पाला तर दे. Thank you. हे माझी थाळी आली आता. दादा, दादा कसं आहे? आवडलं तुला? आता आम्ही खायला तकडायला. काय झालं ना, एक नंबर आहे. दादा तुला
काम झाला का?
झालं?
ये भाकरी देते हैं, एक्स्ट्रा भाकरी देते हैं.
खातोय तो बघ कसा. बघ ना, बघ ना चोर. मला पण.
आपण भाई भाई चल रहे. जेवण खाऊन सुस्त झालंय आणि हे बघा, सगळेजण असे तसे तसे असे वाजता वाजता पडलेले आहेत आणि मी चेंज नाही केलं, झोप आली. हे दादा लावतोय ना. तर हा व्हिडिओ इथे संपवते. बाय.